देशभरातील अनेक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायी बातमी समोर आली आहे. प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे हप्ते चुकीने बंद झाले होते, त्यांना आता पुन्हा एकदा या योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. केंद्र सरकारने या समस्येचे निराकरण करण्यासाठी एक नवीन सुविधा सुरू केली आहे. काही महिन्यांपूर्वी पीएम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवर व्हॉलंटरी सरेंडर नावाचा एक नवीन पर्याय जोडण्यात आला होता. या पर्यायाचा मुख्य उद्देश असा होता की जर कोणत्याही शेतकऱ्याला स्वइच्छेने या योजनेतून बाहेर पडायचे असेल तर ते करू शकतील. मात्र अनेक शेतकऱ्यांना या पर्यायाची नेमकी माहिती नसल्यामुळे त्यांनी या बटणावर क्लिक केले. या चुकीमुळे हजारो शेतकऱ्यांचे हप्ते अचानक बंद झाले. सर्वात मोठी समस्या अशी होती की एकदा व्हॉलंटरी सरेंडर केल्यानंतर पुन्हा या योजनेत नोंदणी करण्याची किंवा लाभार्थी होण्याची कोणतीही तरतूद नव्हती. यामुळे अनेक शेतकरी मानसिक त्रासात सापडले होते. शेतकऱ्यांच्या या समस्येकडे लक्ष देत केंद्र सरकारने तात्काळ कारवाई केली आहे. पीएम किसान पोर्टलवर आता व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन नावाचा एक नवीन पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. या सुविधेद्वारे ज्या शेतकऱ्यांनी चुकीने व्हॉलंटरी सरेंडर केले होते, ते पुन्हा एकदा या योजनेचा लाभ घेऊ शकतील. तर रिव्होकेशनची संपूर्ण प्रक्रिया जाणून घ्या. सर्वप्रथम शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जावे लागेल. मुख्य पृष्ठावर पीएम किसान व्हॉलंटरी सरेंडर रिव्होक हा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा कोड टाकावा लागेल. ही माहिती अचूक भरल्यानंतर सिस्टमकडून एक ओटीपी पाठवला जाईल. नोंदणीकृत मोबाईल नंबरवर आलेला ओटीपी संबंधित बॉक्समध्ये टाकून व्हेरिफाय ओटीपीवर क्लिक करावे. यानंतर शेतकऱ्याची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल. स्क्रीनवर एक स्वयंघोषणापत्र दिसेल. यावर टिक मारून शेतकऱ्यांना पुष्टी करावी लागेल की त्यांना खरोखरच व्हॉलंटरी सरेंडर रद्द करायचे आहे. यानंतर प्रोसीड बटणावर क्लिक करावे. पुढील पृष्ठावर योजनेच्या अटी शर्ती दाखवल्या जातील. या सर्व अटी शर्ती काळजीपूर्वक वाचून मान्यवर टिक मारावे आणि पुन्हा प्रोसीडवर क्लिक करावे. शेवटच्या हप्त्यात आधारशी जोडलेल्या मोबाईल नंबरवर पुन्हा एक ओटीपी येईल. हा ओटीपी टाकून व्हेरिफाय केल्यानंतर प्रक्रिया पूर्ण होईल. सर्व प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर स्क्रीनवर व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशन सक्सेसफुल असा संदेश दिसेल. यानंतर शेतकरी पुन्हा एकदा पीएम किसान योजनेचा लाभार्थी म्हणून मानले जातील आणि पुढील हप्त्यासाठी ते पात्र ठरतील. या नवीन सुविधेमुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी केवळ माहिती नसल्यामुळे व्हॉलंटरी सरेंडर पर्यायाचा वापर केला होता. आता त्यांना पुन्हा एकदा या कल्याणकारी योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी या प्रक्रियेदरम्यान काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. रजिस्ट्रेशन नंबर आणि इतर तपशील अचूक भरावेत. ओटीपी कुणाशीही शेअर करू नये. सर्व अटी शर्ती काळजीपूर्वक वाचाव्यात.
केवळ अधिकृत पीएम किसान पोर्टलचाच वापर करावा. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलणार आहे. व्हॉलंटरी सरेंडर रिव्होकेशनची ही सुविधा शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ज्या शेतकऱ्यांचे हप्ते चुकीने बंद झाले होते, त्यांनी तत्काळ या प्रक्रियेचा फायदा घ्यावा. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे की सरकार नेहमीच त्यांच्या कल्याणासाठी कार्य करीत असते. या नवीन सुविधेमुळे अनेकांचे आर्थिक नुकसान भरून निघेल आणि त्यांना पुन्हा एकदा या महत्त्वाच्या योजनेचा लाभ मिळेल. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.